होय, मी मतदान करणार. मतदान हे राष्ट्रीय कर्तव्य आहे. देशहितासाठी मतदान, योग्य व्यक्तीला मत देणे आपला अधिकार आहे. मतदानाचा दिवस सुट्टीचा, सहलीचा नाही तर राष्ट्रीय कर्तव्य पार पाडण्याचा असून दबावाला व प्रलोभनाला बळी पडणार नाही. होय, मी मतदान करणार, तुम्हीही मतदान करा, असे आवाहन पहिल्यांदा मतदान करणाऱ्या नवमतदारांनी जनतेला केले आहे. मतदान हे राष्ट्रीय कार्यक्रम असून मतदानाची टक्केवारी वाढविण्याच्या हेतूने मूल येथील तरुणींनी मतदानाविषयी आपापली मते बोलून दाखविली. आपल्या क्षेत्राचा लोकप्रतिनिधी आम्ही निवडणार ही कल्पना फारच एक्सायटेड करणारी आहे. लोकप्रतिनिधींनी निवडण्यासोबतच देशाचे सरकार आपण निवडणार आहोत, त्यामुळे मनात प्रचंड उत्सुकता आहे. सोबतच आपले अमूल्य मत योग्य उमेदवाराला दिले गेले पाहिजे या जबाबदारीचे भानही आम्ही ठेवत आहोत, अशी भावना तरुणींनी व्यक्त केली आहे. मतदानासाठी पात्र ठरलेल्या अर्थात वयाची 18 वर्षे पूर्ण केलेल्या आणि पहिल्यांदाच लोकसभेच्या निवडणुकीत मतदान करत असलेल्या नवमतदारांनी सर्च टीव्हीच्या माध्यमातून व्यक्त केली.
माझं पहिलं मतदान असून तुम्हीसुद्धा मतदान करावे हे जरुरी आहे. शेतकरी सुखी संपन्न होण्यासाठी तसेच राजकारणातून घराणेशाही बाद करण्यासाठी, जात, पंथ, भाषा, प्रांत यांच्यावर उठून विचार करण्यासाठी, आतंकवादी व नक्षलवादी मुक्तीसाठी, तसेच जगात देशातील प्रतिमा उंचाविण्यासाठी, स्वच्छ सुंदर भारत बनवण्यासाठी, तसेच अनुसूचित जाती जमाती भटके कल्याणासाठी, महिला सुरक्षा व समीक्षा करण्यासाठी, सैनिकांचे आत्मबळ वाढवण्यासाठी मतदान करणे हे आवश्यक आहे. यावर्षी माझं पहिलं मत असून मी मतदान करणार आहे, तरी तुम्ही सर्वांनी मतदान करावे.
मतदान हे देशाला स्थिर सरकार देण्यासाठी आहे. राष्ट्रीय हित व सुरक्षा याकरिता आहे. भ्रष्टाचारमुक्त गतिमान प्रशासनासाठी तसेच जम्मू काश्मीरला दहशतवाद मुक्त करण्यासाठी, राष्ट्रविरोधी कार्य करणाऱ्यांवर कारवाई करण्याकरिता आपल्याला मतदानाचा हक्क सरकारने दिलेला आहे. त्यामुळे 18 वर्षावरील मुलींनी तसेच मुलांनी, म्हणजे 18 वर्षावरील व्यक्तींनी मतदानाचा हक्क हा बजावलाच पाहिजे आणि त्यामुळे मतदान हे केलेच पाहिजे. त्यामुळे आणि आपण बघत आहोत की मुलींचा जो मतदानाचा हक्क मिळाला आहे, पण त्यानुसार जो मुलींचा दर्जा आहे आणि जो दर आहे तो मतदानाचा दर कमी झालेला आहे. त्यामुळे सर्व मुलींनी, नवीन मतदारांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे की मतदानाचा हक्क आपण बजावला पाहिजे आणि आपल्याला जो चांगला सरकार मिळेल त्याची जे सक्सेस आहे ते आपण घेतले पाहिजे. त्यामुळे होय, मी सुद्धा मतदान करेल आणि तुम्ही सुद्धा करा, ही मी विनंती करते.
मी गरीब जरी असले तरी लाचार नाही, माझे मत मी विकणार नाही. तसेच मतदान हे राष्ट्रीय कर्तव्य आहे, ते केलेच पाहिजे प्रत्येक मुलींनी, जेवढे ज्यांचे मत आले आहे त्यांनी. तसंच देशहितासाठी पण मतदान करणे हे गरजेचंच आहे. एक योग्य व्यक्ती निवडून त्यांना मतदान करा. तसेच दबावाला, कोणत्याही प्रलोभनाला तुम्ही आडी जाऊ नका. तसेच मतदान हे सुट्टीचा दिवस समजून ते कोणत्याही सहलीला तसेच कुठेतरी फिरायला म्हणून असेच वाया घालवू नका. ते राष्ट्रीय.